अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, मी तुषार आहे, आपल्या सर्वांचा कृषी सल्लागार आणि आज आपण अ, वढाणे गावामध्ये आलेलो आहोत. इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यातर्फे नैसर्गिक शेती मिशन या अंतर्गत प्रशिक्षण होतं व Jay Malhar Agro Consultancy यांच्या मार्फत सेंद्रिय शेती कार्यशाळा देखील होते. तर अ, इथं तुम्ही पाहू शकता, प्रत्येक शेतकरी आतुरतेने उपस्थित होते. तर अ, ह्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीला अ, सुरुवात करण्यासाठी निर्णय घेतला आहे व ते कशा पद्धतीने आपण त्यांच्या तोंडून ऐकतो. तर अ, प्रथमतः आपली ओळख करून द्या आणि आपण सेंद्रिय शेतीसाठी कशी सुरुवात करणार याबद्दल सांगा.
नमस्कार, मी बबन निवृत्ती चौधरी, वढाणे. अ, सरांनी आता जी माहिती दिली हाके साहेबांनी, तर सेंद्रिय शेतीबद्दल, तर सेंद्रिय शेतीबद्दल आमच्या जे काही अम, अडचणी होत्या त्याचं अ, शंकेचं निराकरण त्यांनी केलेलं आहे आणि उकरंडा आम्ही कसा कुजवायचा, काय करायचा त्याची प्राथमिक माहिती त्यांनी दिलेली आहे. या पद्धतीने आम्ही आता ते सुरुवात करणार आहोत.
तर अ, मित्रांनो, यांनी उकुरंडा कशा पद्धतीने कुजवायचा, त्यामध्ये डिकम्पोजिंग बॅक्टेरिया वापरून त्याची भट्टी कशी लावायची याबद्दल अ, माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, त्यांची ओळख करून घेऊया.
मी छगन हरिभाऊ चौधरी, राहणार वा- वढाणे, गवळीवासा मळा. या ठिकाणी कृषी अभियान अंतर्गत सेंद्रिय खती खते कसे तयार करायची किंवा सेंद्रिय शेती कशी तयार करायची या बाबतीत अ, आपल्याला या ठिकाणी हाके साहेबांनी आपल्याला त्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी साधारणतः ऊसाचे पा पाचट कसं कुजवलं जातं किंवा त्याची नांगरट आणि नांगरट कशी असावी याही बाबतीत त्यांनी जे शे- शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रश्न उपलब्ध केले किंवा त्यांना विचारले, त्यांनी त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं निरसन करून या ठिकाणी आपल्याला योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
तर अ, मी सगळ्यांचा आभारी आहे हे आपल्या सगळ्यांचे मावळे आणि शिलेदार आहात जे सेंद्रिय शेतीसाठी सुरुवात करत आहे. तर नक्कीच छान पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून आपल्या शेतकरी राजाला फक्त नावापुरता न राजा ठेवता अक्षरशः प्रत्यक्षात त्याला राजा बनवण्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.